अकोल्यातील कुरणखेडचे सुपुत्र आणि भारतीय सैन्यात 5 मराठा बटालियनमध्ये अयोध्या येथे कर्तव्यावर असताना जवान नितेश मधुकर घाटे यांना 28 जुलै रोजी वीरमरण आले. त्यांना अचानक विजेचा शॉक लागल्याने ही दुर्दैवी घटना घडली. त्यांचे पार्थिव काल दुपारच्या सुमारास गावात पोहोचताच नातेवाईकांसह उपस्थितांनी एकच आक्रोश केला. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात काटेपूर्णा येथे अंत्यसंस्कार करण्यात आले असून यावेळी त्यांच्या पत्नीने त्यांना मुखाग्नी दिला. यावेळी हजारोच्या जनसमुदायाने शहीद नितेश घाटे यांना साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. काटेपूर्णा येथील रहिवासी जवान नितेश घाटे हे 15 वर्षांपासून सैन्यात कर्तव्य बजावत होते. दरम्यान अयोध्या येथे कर्तव्यावर असताना 28 जुलै रोजी त्यांना विजेचा शॉक लागल्याने त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या निधनाची बातमी गावात समजताच काटेपूर्णासह संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली होती. त्यांचे वडील मधुकर घाटे हे शेतकरी असून 3 मुलांपैकी एक मुलगा वडिलांना शेतीत मदत करतो, तर मोठा मुलगा संदीप घाटे हाही सैन्यात होता. सेवानिवृत्तीनंतर तो घरी परतल्यानंतर त्यांचा अपघातात मृत्यू झाला आहे. या घटनेला एक वर्षही पूर्ण झाले नव्हते की आता धाकटा मुलगा नितेश यांचा देखील कर्तव्यावर असतानाच दुर्दैवी मृत्यू झाल्याने घाटे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. शहीद जवान नितेश घाटे यांचे पार्थिव 30 जुलै रोजी त्यांच्या जन्मगावात काटेपूर्णा येथे पोहोचले. प्रशासनाच्या वतीने सन्मानपूर्वक मानवंदना दिली. साश्रू नयनांनी अंत्यसंस्कार पार पडला. तर मूळ गावी काटेपूर्णा येथे चिताग्री वीरपत्नी हर्षा घाटे व 5 वर्षाच्या मुलीने मोक्षप्राप्ती दिली. यावेळी मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे, आमदार अमोल मिटकरी, तहसीलदार सुरेश गवळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, बोरगाव मंजू ठाणेदार अनिल गोपाळ, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी आदींसह विविध पक्षांचे पदाधिकारी, शासकीय अधिकारी तसेच पंचक्रोशीतील गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती.
आपल्या दुःखद अंतःकरणानं भिजलेल्या डोळ्याने नितेशना भावपूर्ण श्रद्धांजली देत आहोत. मी मूर्तिजापूर मतदारसंघाच्या वतीनं, सगळ्या पक्षाच्या वतीनं, सगळ्या राजकीय नेते मंडळीच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, इथं उपस्थित सगळ्या नातलगांच्या वतीनं, त्याच्या मित्रमंडळीच्या वतीनं, त्याच्या मराठा बटालियनच्या वतीनं, माजी सैनिक संघटनेच्या वतीनं, कुरणखेड गाववासियाच्या वतीनं, उपस्थित असलेल्या सगळ्या जनसमुदायाच्या वतीनं, पत्रकार मंडळीच्या वतीनं आणि इथं सेवा देत असलेल्या सेवाधारीच्या वतीनं नितेश यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. माझ्या